आपण पाहत आहात SUPREME MARATHI NEWS NETWORK, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.
विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वी जयंती संपूर्ण जगात अतिशय जल्लोषात व उत्साहात साजरी करण्यात आली. शिवडी मुंबई येथे सुदर्शन सेवा संघ व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळच्या वतीने भंन्ते संघास भोजनदान व विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
महिलांना आपल्या गृहग्रस्तीतून या जयंती महोत्सवामध्ये सहभाग घेता यावा व या महोत्सवाचा आनंद लुटाता यावा याच अनुषंगाने महिलांसाठी खेळ खेळूया पैठणीचा या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच विभागातील मुलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी व त्यांच्यातील लपलेला टॅलेंट बाहेर येण्यासाठी एक सुंदर असा Shivdi genius talent show, Sewri genius talent show व शालेय विद्यार्थ्यांसाठी रंग माझे सोबती चित्रकला स्पर्धा अशा अनेक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुदर्शन सेवा संघ व उत्सव समितीचे अध्यक्ष गुणवंत भालेकर, सेक्रेटरी महेश तांबे, खजिनदार प्रतीक जाधव, उपाध्यक्ष सुजित लांडगे, उपसेक्रेटरी अभिषेक लांडगे, उपखजिनदार विराज जाधव, क्रीडा सचिव स्वप्नील लांडगे, उपक्रीडा सचिव संदेश गांगुर्डे, कायदे विशेष सल्लागार ॲड. विकास गांगुर्डे, त्यासोबतच आजी माजी समिती आणि मंडळाचे सर्व सभासद तसेच स्थानिक रहिवाशी अतिशय मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. Bureau reporter, Supreme Marathi News Network.
आपण पाहत आहात SUPREME MARATHI NEWS NETWORK, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.